महाराष्ट्राच्या राजकारणात गेल्या काही महिन्यांपासून जी हालचाल सुरू आहे ती कुठल्या साध्या नाराजीची नाही, तर दोन मोठ्या शक्तींमध्ये उभ्या राहिलेल्या संघर्षाची सुरुवात आहे. फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्या नात्यात फूट पडली आहे का? आणि जर फूट पडली असेल तर ती कशामुळे? आणि पुढचा राजकीय डाव कोण टाकणार? याच सगळ्या गोष्टी आज आपण खोलात जाऊन समजून घेणार आहोत. पहिली ठिणगी, निर्णयांची फेरतपासणी. मुख्यमंत्री असताना शिंदे यांनी घेतलेल्या अनेक मोठ्या निर्णयांची फडणवीसांनी सत्ता बदलताच फेरतपासणी सुरू केली. जलयुक्त शिवार, आरोग्य योजनांचे कॉन्ट्रॅक्ट, माझी शाळा सुंदर शाळासारखे निर्णय रद्द करणं, यातून निर्माण झालेला अविश्वास पहिला मोठा खटका ठरला. दुसरी ठिणगी, समृद्धी महामार्गाचे नामांतर. समृद्धी हायवेचं नामकरण बदलण्याच्या हालचालीनं तणाव आणखीन वाढला. मुख्यमंत्री असताना शिंदे जिथे गेले तिथे फडणवीस जावंच असं नव्हतं, यावरूनच दोघांतील रसायन बिघडलं. तिसरी ठिणगी, मराठा आरक्षण आंदोलन. जरांगे पाटलांचं आंदोलन पेटलं आणि सगळं लक्ष थेट सरकारकडे फिरलं. फडणवीस आणि भाजप प्रतिमेला मोठी धक्का बसला. पण मुख्यमंत्री असलेल्या शिंदेंनी ही प्रतिमा सुधारण्यासाठी ठोस पावलं उचलली नाहीत, असं भाजपच्या नेत्यांचं स्पष्ट म्हणणं होतं. यामुळे प्रथमच भाजपला शेटजी भटजी अशी टीका सार्वजनिकरित्या ऐकावी लागली. चौथी ठिणगी, महायुतीतच महायुती विरोधी वक्तव्य. 22 नोव्हेंबरच्या सभेत शिंदे यांनी केलेली वक्तव्य भाजपा गटाला सरळ जाहीर टोले होती. पैशांची मस्ती आली आहे, अहंकाराचा रावण जाळू, अशा शब्दांनी महायुतीतले संबंध आणखीन बिघडले. पाचवी ठिणगी, भाजपाचे कार्यकर्ते तोडून पक्षात घेणे. शिंदे यांनी महाराष्ट्रभर भाजपचे नगरसेवक आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने आपल्या गटात प्रवेश करवायला सुरुवात केली. ठाणे, कल्याण, पालघर, कोल्हापूर अनेक ठिकाणी भाजपची घडी विस्कटल्यासारखी दिसू लागली. फडणवीस यांच्यासाठी ही थेट लाल रेषा ओलांडणारी गोष्ट ठरली. सहावी ठिणगी, पवारांची वाढती जवळीक. sharad pawar आणि रोहित पवार यांच्याशी शिंदे यांनी वाढवलेले सलोख्याचे संबंध भाजपला अजिबात पसंत आले नाहीत. महायुतीचा घटक पक्ष असूनही शिंदे हे विरोधकांशी जुळवून घेत आहेत अशी भावना पसरली. सातवी ठिणगी, मंत्र्यांवर वाढता बडगा. राज्यातील अनेक योजनांवरील 1000 ते 2000 कोटींच्या फायलींना स्थगिती, शिंदे गटातील जिल्हाप्रमुखांची अटक, नोटिसा, उच्चस्तरीय चौकशा, हे सगळं थेट फडणवीस यांच्या आदेशावर होत असल्याचं स्पष्ट झालं. म्हणजेच राजकारण फक्त सुधाचं नाही, तर रणनीतीचा खेळ बनला. आठवी ठिणगी, ठाकरे विरुद्ध शिंदे प्रकरणात शिंदे अडकले. सुप्रीम कोर्टातील चिन्ह आणि विवाद प्रकरणात शिंदेंना मोठी अपेक्षा होती, पण भाजपा ही गोष्ट जाणीवपूर्वक लांबवत आहे अशी चर्चा सुरू झाली. म्हणजेच न्यायालयीन इश्यू ही राजकीय शस्त्र म्हणून वापरलं जाते असा सूर पसरण्यास सुरुवात झाली. नववी ठिणगी, स्थानिक स्वराज्य निवडणुकांचे समीकरण. महायुतीने जाहीर केलं की मुंबई सोडता बाकी राज्यात सर्व पक्ष स्वतंत्र लढणार. म्हणजेच जिथे शिंदे बालेकिल्ला तिथे भाजपाचा थेट संघर्ष निश्चित. विशेषतः ठाणे आणि कल्याण डोंबिवलीमध्ये रवींद्र चव्हाण विरुद्ध श्रीकांत शिंदे जुनं युद्ध पुन्हा पेटणार हे स्पष्ट झालं. दहावी ठिणगी, दिल्लीचा अंतिम डाव. फडणवीसांनी दिल्लीतल्या बैठकीत सविस्तर दाखवलं की शिंदे खूप जड झालेत, स्थानिक पातळीवर भाजप कमजोर पडतोय, महायुतीचा चेहरा शिंदे झालेत, भाजप मागे पडतोय, पुढच्या निवडणुकांमध्ये भाजप एक हाती सत्ता गमावू शकतो. आणि मगच ठरवलं, आता काउंटर अटॅकची वेळ आली आहे. यातूनच केंद्रातील रसद बंद, मंत्र्यांवर चौकशा, निधी कमी करणे, महत्त्वाची खाती बाजूला घेणे, पालकमंत्रीपद थांबवणे यांचा वेग वाढला.
येणारे दिवस आणखीन धोकादायक का? उदय सामंत यांच्यासह अनेक मंत्री मागील दाराने भाजपशी संपर्कात असल्याच्या चर्चांना जोर आलाय. भाजपकडून स्पष्ट संकेत दिले गेलेत, आम्हाला आता सत्तेत कोणाची कुबडी लागणार नाही. म्हणजे संदेश खूप स्पष्ट आहे. शिंदे गटातील किती जण भाजपात जातात हे फक्त वेळेचा प्रश्न आहे. आता मोठा प्रश्न, पुढे काय? एकनाथ शिंदे महायुतीत राहून लढणार की भाजपच्या दबावाने नवीन समीकरणं तयार होतील, की sharad pawar आंचा नवा डाव, की एक मोठा फुटीचा स्फोट महाराष्ट्रात ऐकायला मिळणार? हे सगळं पुढच्या काही दिवसात चित्र स्पष्ट करणार आहे. तुम्हाला या सगळ्या राजकीय हालचालींबद्दल काय वाटतं? तुमचा अंदाज काय? फूट होणार की मोठा राजकीय डाव? कमेंट सेक्शनमध्ये तुमचं मत नक्की लिहा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.